नमस्कार, मी sharvari pawar, Tee Cha Jaagarमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
सांगली लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचाराचा जोर वाढू लागला असून वेगवेगळ्या पद्धतीने प्रचाराला रंग येऊ लागला आहे. अशाच प्रकारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर प्रेम करणारा एक शेतकरी बॅटला मतदान करा म्हणून सवलतीच्या दरात भाजीपाल्याची विक्री करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
रुपया कमी पण बॅटला मतदान करा. दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपया कमी, बॅटला मतदान करा. पंधरा पंधरा, बॅटला मतदान करा, बॅटला मतदान करा.
लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने आज उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क विभाग कोल्हापूर व अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक विटा यांनी विटा कार्यक्षेत्रात घेतलेल्या गस्तीदरम्यान केलेल्या कारवाईत एकूण दोन लाख सतरा हजार तीनशे चार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत देण्यात आली. लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीसच्या अनुषंगाने मतदानाचा टक्का वाढावा यासाठी स्वीप उपांतर्गत विविध उपक्रम हाती घेण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना यांच्या प्रमुख उपस्थितीत मतदार जनजागृती अभियान. यावर्षी एक पायली पाऊस लागणार असून त्यापैकी सहा कोळवी जमिनीवर पडणार आहे. पाऊस पराटच्या घरातून निघणार असून रोहिणीचा पेरा साधला तरी शेवटची पिके हस्त नक्षत्रावर अवलंबून राहतील असा अंदाज पारावरील पाडवा वाचनात वर्तवण्यात आला आहे. गुढीपाडव्यानिमित्ताने आज गावागावात पाडवा वाचन करण्यात आले. या पाडवा वाचनात हा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जगाने वैज्ञानिक क्षेत्रात मोठी झेप घेतली असली तरी खेड्यापाड्यात पारंपरिक रीतिरिवाज पाळले जातात. याचेच पाडवा वाचन हे उदाहरण आहे. पावसाचा अंदाज उपग्रहाद्वारे वर्तवला जात असला तरी खेड्यातील शेतकरी वर्ग आजही पंचांग वाचनाच्या अंदाजावरच पिकांचे नियोजन करतो. जन्मदात्या आईचे आपल्या आयुष्यात देवापेक्षा मोठे स्थान असते हे काही आपल्याला सांगायला नको. आपल्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटाच्या वेळी सर्वात आधी आपली आईच आपल्यासमोर उभी राहते आणि संकटाचा सामना करते. अशा माऊलीचे ऋण आपल्याला कधीही फेडता येणार नाही. मुलाच्या वेदना जशा आईला कळतात तशाच आईच्या वेदनाही मुलाला कळतातच आणि कसलाही त्रास आपल्या आईला होऊ नये यासाठी मुलाची हवे ते करण्याची तयारी असते. याचा प प्रत्यय छत्रपती उदयनराजे यांच्या रूपाने आला. उदयनराजेंच्या छत्रपती कल्पनाराजे भोसले या मातोश्री असून सध्या त्या देखील आपल्या मुलाच्या प्रचारात हिरहिरीने भाग घेत आहेत. उदयनराजेंचा अर्ज भरण्याच्या याच दरम्यान रॅली निघाली होती. यामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर रॅली आल्यानंतर जेव्हा पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आईसाहेब गेला तेव्हा त्यांचे पाय भाजतील हे उदयनराजेंच्या लक्षात आले आणि त्यावेळी ताबडतोब आपल्या मातोश्रींच्या चप्पल स्वतः उचलून त्यांनी घालण्यासाठी दिल्या. या वेळेचा हा मायेचा प्रसंग पाहून राजेंच्या मातृप्रेमाची चर्चा साताऱ्यात रंगली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आधी आपण लोकसभा निवडणूक लढणार नाही असे जाहीर केले. नंतर ते माढ्यातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा झाली. पण नंतर तेथून संजय शिंदे यांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिल्याचे जाहीर केले. संजय शिंदे खरे तर भाजपचे नेते. वास्तविक पाहता गेल्या चार वर्षांपासून संजय शिंदे यांना माढ्यातून लोकसभेची उमेदवारी देण्याची तयारी भाजपने केली होती. पण संजय शिंदे राष्ट्रवादीत गेल्याने भाजपची पंचाईत झाली आणि उमेदवारी कुणाला द्यायची याचाच घोळ सुरू झाला. रोज एका नव्या उमेदवाराचे नाव चर्चेत यायचे आणि हवेत विरूनही जायचे. त्यामुळे माढ्यातील पक्षाचे कार्यकर्ते अस्वस्थ होते. मनसेच्या नगरसेवकांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या पुणे जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. मनसेचे महापालिकेचे गटनेते वसंत मोरे आणि नगरसेवक साईनाथ बाबर त्यांनी त्यांचे महापालिकेचे एक महिन्याचे मानधन अमोल कोल्हे यांना निवडणूक निधी म्हणून शहराध्यक्ष चेतन तुपे यांच्याकडे सुपूर्द केले. बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळे, मावळचे उमेदवार पार्थ पवार, शिरूरचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे आणि पुण्याचे उमेदवार मोहन जोशी यांना पाठिंबा जाहीर करतानाच मोदी व शहा या अभद्र समीकरणाला आणि युतीला जिल्ह्यातून पराभूत करण्याची घोषणा केली. मुंबईतील जुहू परिसरातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नेहरू नगर येथील एक सार्वजनिक शौचालयात नऊ वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी जुहू पोलिसांनी पस्तीस वर्षीय देवेंद्र वड्डी याला अटक केली आहे. या धक्कादायक घटनेनंतर परिसरातील एकाच संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक लोकांनी जुहू पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करत आरोपीला ताब्यात देण्याची पोलिसांकडे मागणी केली. प्रसारमाध्यमांच्या वृत्तानुसार मागील दोन दिवसांपासून चिमुरडी बेपत्ता होती. तिचा शोध सुरू असताना आज शनिवारी तिचा मृतदेह एका सार्वजनिक शौचालयात आढळला. तिच्यावर बलात्कार झाल्याचं वैद्यकीय तपासणीनंतर उघड झालंय. खाजगी शाळेत नोकरी करणाऱ्या एका शिक्षिकेने आई-वडील घरी नसताना स्वतःला बाथरूममध्ये कोंडून घेत अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेतले. यामध्ये ती जवळपास पंच्याण्णव टक्के भाजली आहे. तिला जिल्हा रुग्णालयात दाखल केले असून प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना शनिवारी दुपारच्या सुमारास बीड शहरातील संत नामदेव नगर भागात घडली. घरगुती कारणावरून तिने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जात आहे. ठाण्यात अद्यापही याची नोंद नाही. प्रतीक्षा गौतम जाधव असे पेटवून घेतलेल्या शिक्षिकेचे नाव आहे. भाजप अध्यक्ष अमित शहा यांच्या उमेदवारी अर्जावर काँग्रेसने आक्षेप घेतला आहे. अमित शहा यांनी आपल्या उमेदवारी अर्जामध्ये काही माहिती लपवल्याचा आरोप करत त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करावा अशी मागणी काँग्रेस निवडणूक आयोगाकडे केली आहे. अमित शहा हे गुजरातमधील गांधीनगर मतदारसंघातून रिंगणात उतरले असून काँग्रेसने त्यांच्याविरोधात सी जे चावडा यांना उमेदवारी दिली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना अमित शहा यांनी आपल्या शपथपत्रामध्ये काही माहिती लपवल्याचा आरोप करत काँग्रेसने याची तक्रार निवडणूक आयोगाकडे केली आहे.